रेसिपी खूपच मस्त खमंग आणि पौष्टिक अशी झालेली आहे तेही रवा बेसन न वापरता सगळ्यांना आवडणारी असेल तर लागेल एवढी सोल मुगाची डाळ मी अर्ध्या तासापूर्वी भिजत घातली होती आता भिजलेली मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची त्यामध्ये हिरवी मिरची दोन एक इंच अद्रक थोडंसं आंबड दही आणि थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक एक वाटण वाटून घ्यायचं आता पाणी टाकताना अगदीच थोडं थोडं टाकायचं नाही तर वाटलेलं वाटण थोडं पातळसर होईल अशा पद्धतीचं वाटण हे असलं पाहिजे त्यानंतर थोडंसं तेल चवीनुसार मीठ आणि चिमूटभर पिवळा कलर टाकून छानही मिक्स करायचं जर पिवळा कलर नसेल तर थोडीशी हळद घातली तरीही चालेल चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आणि मिक्स करायचं थोडंसं आंबट दही आणि खायचा सोडा असल्यामुळे या ठिकाणी बॅटर थोडं हलकं असं बनवून तयार होते आता ताटामध्ये बनवायचं तर ता ताटाला थोडंसं तेल लावून घेतलं कढईतलं पाणी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं त्यावर हे ताट ठेवायचं आणि चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आता टाकल्यानंतर त्यावर झाकण ठेवून तीन मिनिटं फुल गॅसवर होऊ द्यायचं तीन मिनटांमध्ये हे बनवून तयारच होते तर या ठिकाणी झालेलं आहे असेल तर अजून होऊ द्या तर खूप मस्त जाळी आलेली आहे खूप असे सॉफ्ट असेही झालेले आहेत आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं तेल गरम झाल्यानंतर जिरं मोरी हिरवी मिरचीचे तुकडे आणि थोडंसं मीठ कढीपत्ता टाकून छानही परतून घ्यायचं त्यानंतर आपण या ठिकाणी याला इडली ढोकळा हो काहीही म्हणू शकतो पण खाण्यासाठी खूपच खमंग पौष्टिक अशी रेसिपी आहे हे टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं दिसायला तर खूप मस्त दिसत आहे बनवायलाही खूप सोपी आहे आणि झटपट होणारी आहे फक्त अगो ही अगोदरच भिजून पाहिजे तर या ठिकाणी छान परतूनही झालेलं आहे आता तुम्ही असं खाल्लंसुद्धा चालते आणि त्यासोबत एखादी चटणी बनवली त्यासोबत खाल्लं तरीही चालते आतमधूनही मस्त जाळी आली खूप सॉफ्ट असे हे झालेले आहेत आता ही बनवायची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा